करायचं. देशामध्ये नीटच्या परीक्षेचा जो सावळा गोंधळ चाललेला आहे, त्यामध्ये जवळपास 24 लाख विद्यार्थी होरपळल्या जात आहेत. पेपरफुटी, ग्रेस मार्क आणि मार्कांची उधळण यामुळं मोठ्या प्रमाणावरती मार्कांचा फुगवटा यावर्षीच्या परीक्षेत तयार झालेला आहे. NTAनं जी नीटची परीक्षा घेते त्यांनी कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण देशातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या समोर दिलेलं नाही. त्यामुळं ही परीक्षा चुकीच्या पद्धतीनं आणि भ्रष्टाचारातून घेण्यात आल्याची शंका असल्यामुळं गैरव्यवहार झालेल्या परीक्षेला पुन्हा एकदा नव्यानं घेण्याची मागणी करत आम्ही 14 जूनला हजारो विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सहभागामध्ये 14 जूनला सकाळी 9 वाजता यलगार मोर्चा विद्यार्थ्यांचा घेतोय. हा मोर्चा भाग्यनगर कमानीपासून सुरुवात होईल आणि यशवंत कॉलेज रोडने समोर येत महात्मा फुले, सावित्रीबाई फुले पुतळ्याच्या तिथे ITIला याचा समारोप होईल आणि तिथून कलेक्टर ऑफिसला जाऊन एक शिष्टमंडळ निवेदन देईल आणि याचा समारोप होईल. यांच्यामध्ये मूळ मागणी आहे की दोषींवरती कार्यवाही व्हावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये SIT नियुक्त केल्या जावी आणि चुकीच्या पद्धतीने झालेली परीक्षा पुन्हा नव्याने योग्य पद्धतीने घेतल्या जावी. या मागणीसह CCTA, CCTF, युवक काँग्रेस आणि सर्व क्लासेस यांच्या सहभागानं हा मोर्चा होतोय. या मोर्चाचं नेतृत्व राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे करणार आहेत. त्यांच्या नेतृत्वात आणि जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा होणार आहे. आणि या मोर्चामध्ये सर्व पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी भविष्यासाठी सहभागी व्हावं ही विनंती मी या माध्यमातून करतोय.